नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जलतारा या उपक्रमामध्ये बद्दल जाणून घेणार आहोत. जलतारा म्हणजे काय? शेतामध्ये जो पाऊस पडतो तो वाहून जातो, तो जर शेतामध्येच मुरवायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जलतारा घ्यायचा आहे. जलतारा म्हणजे काय हो? जलतारा म्हणजे 5 बाय 5, 5 फूट लांबीचा, 5 फूट रुंदीचा आणि 6 फूट खोल असा खड्डा करून तो स्थानिक दगडाच्या माध्यमातून, म्हणजे विहिरीचे मोठे दगड असतील 80 mm 100 mmच्या दगडाच्या माध्यमातून तो पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. मग हा खड्डा केल्यावर त्याचे काय फायदे होणार आहे? या खड्ड्यामुळे आपला शिवारामध्ये पडणारा प्रत्येक पाण्याचा थेंब त्या खड्ड्यामध्ये साचणार आहे आणि हा जो खड्डा आहे त्याच्यामध्ये पाण्याची निचरा, जमीन पाण्याची जी निचरा होण्यास मदत होणार आहे. दुसरे एक फायदा आहे की याच्यामुळे जी जमीन आहे ती लवकर वापसा कंडिशनला येते. तिसरा जो फायदा आहे, सर्वसाधारण जर आपला 4 महिन्याचा पर्जन्यमान आणि आपल्याकडे पडणारा सरासरी पर्जन्यमान जर डोळ्यासमोर ठेवलं तर या दोन्ही घटकांमधून एका जलताराच्या माध्यमातून 3.60 लक्ष लिटर पाणी जमिनीमध्ये मुरणार आहे. मग आपण जो दैनंदिन याच्यामध्ये फक्त पाणी उपसा करतोय तर ते एका जलताराच्या माध्यमातून आपण 3.60 लक्ष एवढं पाणी मुरवणार आहोत. मग एका एकरसाठी एक जलतारा, एखाद्या शेतकऱ्याकडे जर 5 एकरचा जमीन असेल तर आपण 5 जलतारा एका शेतकऱ्याला देऊ शकतो आणि याच्या माध्यमातून जवळपास या एका जलतारासाठी नरेगाच्या माध्यमातून पूर्णपणे कुशल अकुशल स्वरूपात 5200 एवढी त्यांना काम केल्यावर मजुराच्या स्वरूपात त्यांना अनुदान मिळणार आहे. जलतारा फायदे पण झाले, कुठं करायचा आहे? जमिनीचा जो भाग आहे, उतार भाग आहे, त्या ठिकाणी आपल्याला जलताराची ॲक्टिव्हिटी करायची आहे. आणि लाभार्थी, याच्यामध्ये लाभार्थी कोणते राहणार आहे? लाभार्थ्याची निवड ही नरेगा ॲक्टमध्ये प्रादुर्भूत केलेल्या लाभार्थी म्हणजे ST, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, VJNTचे जे कास्ट होल्डर आहेत ते सगळे लाभार्थी असतील. या व्यतिरिक्त अल्पभूधारक शेतकरी, 2008ला कर्जमाफी झालेले शेतकरी, इंदिरा आवास चे पात्र लाभार्थी, पंतप्रधान आवासचे पात्र लाभार्थी, हे सगळे लाभार्थी यासाठी आपल्याला पात्र राहणार आहे. तर चला मंडळी, जर आपण सगळ्यांनी जलताराचा संकल्प पूर्ण करू. नांदेड जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय CO madam यांच्या पुढाकाराने आपण 1 लाख जलतारा करण्याचा संकल्प केलेला आहे. या संकल्पामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग, हिरिरीचा सहभाग महत्त्वाचा आहे. तर याद्वारे आपण सगळ्यांनी आपला अर्ज पंचायत समिती आणि कृषी कार्यालय या दोन यंत्रणेकडे देऊन जलतारा मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवावा, याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.